श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णू महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया पूर्णवाद की जय. गोपाळ कृष्ण भगवान की जय. पंढरीनाथ भगवान की जय. पूर्णवाद की जय. गोरक्ष जालंधर चरपटाश्च अडबंगकानीफमच्छिन्द्राद्यः चौरङ्गिरेवानकभत्रिरसज्ञ भूम्यम्बभुर्वो नवनाथ सिद्धः गणेशप्रिया योगिराजा समर्था महातापसी पूर्णवाद प्रणेता तया पावना पौर्णिमा पूर्णचंद्रा नमस्कार माझा सद्गुरु रामचंद्रा. बुद्धिदाता मंगलमूर्ती श्री गजानन पूर्णवादाचार्य परमपूजनीय जीवनसम्राट सद्गुरु समर्थ डॉक्टर रामचंद्र महाराज पूर्णवाद वर्धिष्णू शिष्यवत्सल सद्गुरुनाथ विष्णू महाराज सती सौभाग्यवती मनकर्णिका माता सती सौभाग्यवती विमल माता या देवालयाचे अधिष्ठात्री देवता पांडुरंग रुक्मिणी आदरणीय गुणेदादा आदरणीय प्रज्ञावंत डॉक्टर लक्ष्मीकांत दादा मोक्षश्री विभावरीताई माझे पूर्णवादी शिक्षक माझे वडील तीर्थरूप कैलासवासी अण्णा माझे पुराणाचे गुरु आदरणीय वेदमूर्ती विनायक काका बाबरेकर गुरुजी व त्याचप्रमाणे उपस्थित सर्व मातृचरणांच्या चरणी नतमस्तक होऊन माझ्या अभ्यासास मी सुरुवात करत आहे. ग्रंथ श्री नवनाथ भक्तिसार अध्याय 19वा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी जगद्गुरु राजा सर्वज्ञ विजय भोजा भवाब्धि भवसरिते काजा साधका नौका तू हे पूर्ण ब्रह्मानंद कंदा पुढी बोलवी भक्ती अतिमोदा तुझी लीला गाथा भक्तिसार ग्रंथाते मागील अध्यायी वदविले गाना श्री गोपीचंदाचे उदार कथन बद्रिकाश्रमी तप करुणा तीर्थाटने निघाला यौप्रिय एके जे श्रुती सिंहावलोकनी विश्रांती गोरक्षकानी बाजे युक्ती श्रीराज्यात जातसे मार्गी चालता मुक्कम मुक्कामा सदा श्री गुरूंची आठवी नाम ग्रामांत करून भिक्षाटना पुढे मार्ग क्रमित असे. आपण मागच्या अध्यायामध्ये बघितलं की गोरक्षनाथ आणि त्यांचे कानिफनाथ या दोघांची भेट झाली आणि असंच बसल्या बसल्या दोघांनी एकमेकांना एकमेकांच्या मंत्राची शक्ती दाखवली. आणि मग यांनी त्यांना विचारलं, कानिफनाथांनी गोरक्षनाथांना विचारलं तुझे गुरु कोणते? तेव्हा त्यांनी सांगितलं माझे गुरु मच्छिंद्रनाथ आहे. हो का म्हणे, ते तिकडं स्त्रीराज्यात रमलेत का म्हणे? हां, ते तुझे गुरु आहे. आणि मग गोरक्षनाथांनी कानिफनाथांनी विचारलं तुझे गुरु कोण आहे? म्हणे जालिंदरनाथ. हो बरोबर आहे म्हणे, ते हेलापट्ट्या येथे म्हणे, ते त्या अश्वविष्ठा जिथे आहेत म्हणे, त्या कुपेत ते खाली करते थांबलेले आहेत, बसलेले आहेत म्हणे ते, आणि वरतून यांच्या ती सर्व अश्वविष्ठा आहे म्हणे, ते तुझे गुरु आहेत का म्हणे. असं काही का होईना, पण काय झालं इथं एकमेकांना एकमेकांचे गुरुची ओळख पडली की नेमकी मात्र आपले गुरु कुठे आहेत. आणि जसं गोरक्षनाथ महाराजांना कळालं की माझे गुरु स्त्रीराज्यात आहे, मग आता हे निघाले, चालले स्त्री राज्याच्या दिशेने. मजल दरमजल मुक्काम दरमुक्काम करत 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 व मुखामध्ये अलख निरंजन गुरुदेव दत्त वास आणि आदेश गुरुगा एवढं म्हणत हे चाललेत. आणि जात असताना त्या मार्गाने जात असताना ते त्या स्त्री राज्याच्या सीमेवरती पोहोचले. आणि जसं ते स्त्री राज्याच्या सीमेवरती पोहोचले तेथे त्यांना काही नर्तकींचा तांडा तिथे दिसला. आणि मग त्यावेळेस यांनी नेमकी त्यांना विचारलं की तुम्ही कोण आहात आणि कुठं चालले आहात? तेव्हा त्या नर्तकीनं सांगितलं की आमची जी मुख्य नर्तिका आहे तिचं नाव कलिंगा आहे म्हणे. ही अत्यंत सर्वात सुंदर सर्वात देखणी अशा प्रकारची आहे. ही नृत्यामध्ये हिचा हात आतापर्यंत कोणीच धरू शकत नाही म्हणे. आणि ही तिथली जी राणी आहे स्त्री राज्यातली, जिचं नाव मैनाकिनी आहे, तिच्यासमोर ही नृत्य करण्यासाठी जाते. आणि मग त्यावेळेस त्यांनीसुद्धा सांगितलं की मलासुद्धा तुमच्या साथीदार म्हणून तुमच्यामध्ये येण्याची मी तुम्हाला विनंती करतो, मलासुद्धा तुमच्याकडे येऊ द्या. मग तिनं विचारलं की तुला नेमकी कोणती कला येते? कारण आता आमच्याकडं नर्तकींच्या जर तुला मेळात सहभागी व्हायचं असेल तर काहीतरी गायनकला, नृत्यकला, वादनकला काहीतरी आली पाहिजे. यांनी सांगितलं की माझ्याकडं वादनकला आहे, मी मृदंग छान वाजवतो. आणि असं जसं म्हटलं तसं ती जी नर्तकी होती तिनं तिच्या एका दासीला सांगितलं, जाग म्हणे यांना एक मृदंग घेऊन ये म्हणे. त्यांनी मृदंग आणला, हे खाली जमिनीवरती आसन टाकून बसले, त्याच्यावरती मांडी घातली आणि मांडीवरती यांनी मृदुंग ठेवला. आणि तो ठेवण्याच्या अगोदर हळूच यांची जी झोळी होती खांद्याला त्यातून विभूती काढली. आणि ती विभूती जी आहे ती विभूती म्हणजे त्या विभूतीवर त्यांनी गांधर्व प्रयोग केला. ती स्वतःच्या तर कपाळी लावली, त्याप्रमाणे ती हवेत भिरकवून दिले. आणि त्यानंतर जसं यांनी ते मृदुंग वाजवायला सुरुवात केली तसं नर्तकीत काय तिथले झाडं पानं आणि मोठमोठे असलेले वृक्ष हे सुद्धा डोलायला लागले, सोबत पक्षी पण गायन करायला लागले.
चलो मच्छिंद्र.
म्हणजे ही यांची ही कला बघून ती नर्तकीसुद्धा त्यांच्यावरती खुश झाली. पण तिनं सांगितलं की हे बघ म्हणे, तुला जर कधी आमच्या याच्यामध्ये यायचं असेल, पण इथे येताना तुला स्त्रीच्या रूपात यावं लागेल, कारण इथे सर्व मारुतीचा अंमल चालतो म्हणे. आणि नुसत्या भूभूतकारांनासुद्धा, कारण या स्त्रीराज्याचं वैशिष्ट्य असं होतं की मारुतीच्या भूभूतकारांनासुद्धा सर्व स्त्रिया ज्या आहेत या गर्भवती होत आणि त्यातल्या त्यात पुन्हा त्या गर्भामध्ये जर स्त्रीबीज असेल तरच ते पुढं वाढत, अन्यथा पुरुष बीज असेल तर त्याची वाढ पुढं होत नव्हती. अशा प्रकारचं हे स्त्रीराज्य होतं. त्यामुळे या स्त्रीराज्यामध्ये पुरुष कोणीच नव्हतं. हा, आता मच्छिंद्रनाथ हे सामर्थ्यवान असल्या कारणानं ते गेले आणि त्यात पुन्हा ते कसे गेले आणि काय गेले ते पुढच्या अध्यायामध्ये येणार आहे. ते पण अध्याय, ती पण कथा आपल्याला आजच बघायची. आणि मग यांनी सांगितलं ठीक आहे म्हणे, तू आमच्यासोबत चाल म्हणे, पण तुला ज्यावेळेस आम्ही आतमध्ये जाऊ तेव्हा तुला स्त्रीरूप घ्यावं लागेल म्हणे, कारण इथं मारुतीचा अंमल चालतो. तेव्हा गोरक्षनाथांनी सांगितलं की हे बघा म्हणे, मी स्वतः संन्यासी आहे, मी साधू आहे, मी बिरागी आहे, मी वैरागी आहे, मला काही लागत नाही म्हणे, फक्त 2 वेळ मला खायला द्या, बाकी मला काही नको म्हणे, आणि तुमच्याबरोबर मात्र मला येऊ द्या आणि त्या मारुतीची चिंता तुम्ही करू नका. असं जेव्हा गोरक्षनाथांनी सांगितलं तेव्हा आता हे सर्वजण चाललेत आतमध्ये आणि जाता जाता हळूच हे सर्व पुढे गेले आणि गोरक्षनाथांनी तिथं जाता जाता विभूती मंत्रून टाकली. स्पर्शास्त्र, मोहनास्त्र, त्याचप्रमाणे अनेक वातास्त्र, अशा प्रकारचे अस्त्र जे आहेत ही विभूती त्यांनी, आणि नागास्त्र, असे 4 अस्त्र त्यांनी तिथे टाकून दिले. हे गेले. हे गेल्यानंतर थोडेसे पुढे चाललेले आहेत, जाता ते जाता ते जाता ते, आणि मग एका ठिकाणी चिन्नपट्टण नावाच्या गावामध्ये यांनी आता वस्ती केली. त्यावेळेस तिथे त्या नर्तकींच्या बरोबर ज्या काही नर्तकी आणि त्यांच्या सहाय्य कलाकार होत्या या सर्वांनी मिळून मग तिथे त्यांचे राहण्यासाठी तंबू ठोकले आणि त्या गावामध्ये यांनी रात्र काढावी असं ठरवलं. झालं, सगळीकडे तंबू ठोकले गेले, मशाली लागल्या, रात्रीचं जेवण झालं आणि सर्वकडे हळूहळू हळू आता एक एक मशाली मालवायला लागल्या आणि सर्व झोपी गेले. त्याच वेळेस मात्र गोरक्षनाथ जे होते हे त्यांच्या शिबिकेच्या बाहेर येऊन ते ध्यानस्थ बसले. आणि त्यांना माहीत होतं की रात्रीचा एक प्रहर उलटून गेल्यानंतर ह्या चंद्रप्रकाशामध्ये रामसेतूवरून हनुमंत उड्डाण करतो आणि तो त्या स्त्रीराज्यात पोचतो. आता यांना पाहिजे होती मारुतीची फजिती, आणि त्या अर्थाने मग मारुतीनं जसं तिकडून उड्डाण केलं, तो स्त्रीराज्यात जसा यायला लागला तसं स्पर्शास्त्रामुळे काय झालं, मारुती तिथे चिकटला गेला.
चिटकल्या गेल्या. त्याच्यानंतर मोहनास्त्र एक टाकलेलं होतं. त्या मोहनास्त्रामुळे झालं असं की याचं याला भानच राहिलं नाही हा कशासाठी आला होता. त्याचप्रमाणे नागास्त्र टाकलेलं होतं, त्या नागास्त्रामुळे तो पूर्ण बद्ध झालेला होता, बंदिस्त झालेला होता.
बंदिस्त.
त्याच्यामुळं त्याला काही झालं नाही. आणि वातास्त्र म्हणून जे होतं, वज्रास्त्र म्हणून जे होतं, याचं शरीर अत्यंत वज्रासारखं टणक असं होऊन गेलं. याचा प्राण याच्या कंठाशी आला. हा सारखा मारुती मग रामाचा धावा करायला लागला. आणि मग थोड्याच कालावधीमध्ये प्रत्यक्ष प्रभू श्रीराम त्यांच्यासमोर प्रगट झाले. मग श्रीरामाने मारुतीची अवस्था बघितली, विष्णुअस्त्राने मोहनास्त्र काढून घेतलं, गरुडास्त्रांनी नागास्त्र काढून घेतलं आणि त्याचप्रमाणे स्वतःच्या नुसत्या कृपादृष्टीनं इतर जेवढे केवढे हे स्पर्शास्त्र वगैरे होते हे हळूच त्यांनी सोडून दिले. आणि त्यामुळे मग आता मारुती आणि श्रीराम दोघं जण तिथे राहिले. आणि मग नंतर हनुमंताने विचारलं की परमेश्वर, माझी अवस्था कोणी केली? त्यावेळेस श्रीरामांनी अंतर्दृष्टीनं सांगितलं की नाथांचा हरिनारायण नावाचा जो अवतार आहे, ज्याचं नाव गोरक्षनाथ आहे, त्यानं तुझी अवस्था केलेली आहे म्हणे. चाल म्हणे आपण दोघंजण वेषांतर करून त्याच्याकडे जाऊया आणि त्याच्याकडून वचन मागून घेऊया. कारण त्यावेळेस हनुमंत कसा देव भक्त कधी कधी देवाला कसं गोत्यात आणतो, आणण्याचा प्रयत्न करतो. आणि त्यावेळेस मग यांनी सांगितलं की नाही म्हणे तो आता कदाचित म्हणे तो मच्छिंद्रनाथांना घेऊन जाईल म्हणे, आणि त्यामुळे मग मी तर मैनाकिनीला शब्द दिलेला आहे म्हणे. मग श्रीराम म्हटले बघू तर खरं म्हणे आपण तिथून जाऊ. आणि मग हे दोघांनी मग वेषांतर केलं आणि हे तिथं त्या जिथं यांची शिबिका होती चिन्हपट्टण, हे तिथं पोहोचले. दोघा जणांनी विप्रवेश घेतला आणि तिथं पोहोचले. बघितलं तर सगळेजण निजलेले होते, फक्त आणि फक्त गोरक्षनाथ महाराज तिथं एका ठिकाणी ध्यान चालू होतं त्यांचं. हे तिथं गेले आणि मग यांनी त्यांच्याशी बोलायला सुरुवात केली की म्हणे तुम्ही कोण आहात? यांनी सांगितलं माझं नाव, आता यावेळेस यांनी थोडंसं नाव बदललेलंच होतं. मग यांनी सुद्धा विचारलं की का हो म्हणे मग तुम्ही स्त्रीराज्यात कसं काय आलात म्हणे, तुम्ही स्त्रीराज्यात कसं काय आलात? मग यांनी सांगितलं नाही म्हणे आम्ही विप्र आहोत म्हणे, आम्हाला काहीतरी आम्ही याचक म्हणून तुमच्याकडे आलेलो आहे आणि आम्ही जर मागितलं तर तुम्ही आम्हाला ते द्यायला पाहिजे. असं कोण म्हणालं? प्रभू श्रीराम आणि हनुमंत. प्रभू श्रीराम म्हणायला लागले की आम्ही जे मागितलं ते तुम्हाला द्यायला पाहिजे. आणि त्याच वेळेस चटकन ही गोष्ट गोरक्षनाथांच्या लक्षात येते की अरे ज्या अर्थी हे दोघंजण विप्र इथं आले, आणि गोरक्षनाथ त्यांना म्हणतात सुद्धा, ज्या अर्थी तुम्ही इथं आलात त्या अर्थी देवाशिवाय दुसरे तुम्ही कोणीच नाही आहे, कारण मी त्याच वाटेवरती माझे चार मोठे मोठे अस्त्र हे मी तिथं ठेवून इथं आलेलो होतो म्हणून.
सामान्य
त्यामुळे तुम्ही जे म्हणताय मला की तू आम्हाला वचन दे, मला शब्दात नका अडकू म्हणे, मी इथं फक्त माझ्या गुरुला न्यायला आलेलो आहे म्हणे, आता मी ब्रह्मांड पालथं घालन म्हणे, इकडचा सूर्य तिकडून आणेल म्हणे, पण मी आता माझ्या गुरुला घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही म्हणे. आणि असं म्हणून तुम्ही साक्षात ब्रह्मा विष्णू किंवा महेश या तिघांपैकी तुम्ही कोणतरी आहात असं म्हणून मग गोरक्षनाथ त्यांच्या चरणावरती लोळण घेतात. त्याच वेळेस प्रभू श्रीराम आणि हनुमंत त्यांचं खरं रूप ते दाखवतात. आणि मग त्यावेळेस गोरक्षनाथ सुद्धा त्यांना स्वतःचा निर्धार सांगतात की मी माझा गुरु जो स्त्री राज्यात रमलेला आहे त्याला न्यायला मी आलेलो आहे. आणि मग त्यावेळेस मारुती पुन्हा एकदा मारुतीला जसा राग येतो त्याच वेळेस प्रभू श्रीराम मारुतीचा मनगट दाबतात आणि त्याला सांगतात की हे बघ, शेवटी नाथपंथी आहे हे सुद्धा माझेच भक्त आहेत म्हणे, जसा तू माझा जवळचा भक्त आहे तसं नाथपंथी सुद्धा माझे भक्त आहे, त्यामुळे हनुमंता तू आता याला विरोध करू नकोस म्हणे, तू सख्यत्वच कर म्हणे याच्याशी, आणि हा जो करतोय तो करू दे, कारण नाथपंथी आणि जसा तुझा मनोनिग्रह होता ना म्हणे तसाच याचा मनोनिग्रह हा याच्या गुरुला घेऊन गेल्याशिवाय हा राहणार नाही, त्यामुळे तू आता काही याच्या नादी लागू नको. आणि मग असं सांगितल्यानंतर मग त्यावेळेस गोरक्षनाथांनी ताबडतोब आपली चूक मान्य केली, प्रभू श्रीरामाच्या ते चरणावरती पुन्हा एकदा लोळण घातली आणि मग ते म्हणाले, देवा तुम्हाला क्षम झालेत म्हणे, तुम्हाला स्वतः माझ्या अस्त्र हे निपात करण्यासाठी यावं लागलं म्हणे, त्यामुळे मी पुन्हा एकदा तुमच्या चरणी लीन होतो. बोला गुरुदेव दत्त, अलख निरंजन गुरुदेव दत्त. या 19व्या अध्यायाच्या पठणाने मोक्षाचे साधन प्राप्त होतं अशी फलश्रुती या अध्यायामध्ये दिलेली. आणि आता आपल्याला बघायचा आहे तो 20वा अध्याय झालं. आता हळूहळू हळू यांची शिबिका जी आहे ही दुसऱ्या दिवशी पुढे जायला लागली. पण या रात्री काय झालं, आता हनुमंताला चैन पडाना. मग हनुमंतानं काय केलं, हा डायरेक्ट मैनाकिनीच्या अंतःपुरात गेले. मैनाकिनीला आवाज देऊन हनुमंतानं तिला उठवलं आणि मैनाकिनीला जागृत करून ते त्यांनी सांगितलं की दिलेल्या वचनाप्रमाणे मच्छिंद्रनाथांशी मी तुझा सहवास घडून आणला, तुला मीननाथ नावाचा पुत्र तर झाला, पण त्याचा प्रतापी जो शिष्य आहे म्हणे गोरक्षनाथ, तो मच्छिंद्रनाथांना घेऊन जाण्यासाठी इथं आलेला आहे. त्याच्यामुळं तू आता एक काम कर म्हणे, तू कसंही कर आणि काहीही कर, जसं या मच्छिंद्राला इथं रमवलं तसं गोरक्षाला पण तू इथं रमव म्हणे, अन्यथा काही खरं नाही आहे. आणि मग असं म्हणून हनुमंताने तिथून उड्डाण केलं, बुभुत्कार करून हनुमंताने उड्डाण केलं.
मग आता नेमकी मैनाकिनी कोण होती? तर सिंहल द्वीपामध्ये ती राहत होती. पूर्वी मैनाकिनी सिंहल द्वीपामध्ये राहत होती. ती तिथे सर्वात सुंदर अशा प्रकारची ती स्त्री होती. त्याचप्रमाणे तिला पद्मिनी हे नाव पडलेलं होतं. आणि एकदा सिंहल द्वीपात ती आपल्या महालामध्ये स्नान करून जेव्हा ती उंची उंची वस्त्र नेसून ती गच्चीवरती केस संभार तिचा वाळवण्यासाठी आणि त्याच्यावरती सूर्यप्रकाश पडावा याकरती जेव्हा ती वरती गेलेली होती, नेमकी त्याच वेळेस तिथे आकाशातून उपरीचर वसू हे विमानातून चाललेले होते. आता ही खाली, हे उपरीचर वसू वरती, आणि त्यामुळे झालं असं की वाऱ्याने त्यांचं वस्त्र जे आहे ते थोडंसं त्यांच्या शरीरापासून दूर झाल्यामुळे तिला यांच्या शरीराचा काही भाग दिसला आणि त्यामुळे ही पटकन हसली. आणि नेमकी हिचं हसणं जे होतं ते या उपरीचर वसूंच्या कानावरती गेलं आणि मग त्यांनी तिला शाप असा दिला की मला बघून जर तुझा कामविकार उठला आणि तू मला हसली तर म्हणे तुला स्त्रीराज्यातच राहावं लागेल, तिथं आयुष्यभर तुला कोणी पुरुषही दिसणार नाही, तुझ्या नजरेत पडणार नाही, हा मी तुला शाप देतो. आणि मग त्यावेळेस ती प्रार्थना करायला लागली, म्हणे माझी काय चूक आहे, म्हणे ही सहज घडलेली घटना आहे, म्हणे तुम्ही वरतून जात होता, म्हणे माझी दृष्टी सहज आकाशाकडे गेली, म्हणे माझी काही चूक नाही आहे म्हणे. आणि मग तेव्हा त्यांनी ठीक आहे ठीक आहे ठीक आहे म्हणे. मग त्यांनी तिला असं सांगितलं की स्त्रीराज्यात किलोतला नावाची एक राणी आहे, तिचा मृत्यू झाल्यानंतर तू तिथली राणी होशील, तू तेव्हा तिथं मारुतीची उपासना करशील, मग तो प्रसंग होईल, मग तो मारुती प्रसन्न होईल आणि तू त्याला सांग की आमच्या स्त्रीराज्यात केवळ तुमच्या भूतकाराने संतती होते व ती सुद्धा स्त्री संतती जन्मती, पुरुष संतती तेथे जन्मत नाही. आणि मग म्हणून की काय तुमचा मला अंगसंग मिळावा, मला मारुतीपासून सुख मिळावं असं तू मारुतीला म्हण. मग मारुती म्हणतील की ते वचनात गुंतील आणि ते सांगतील की नवनाथांचा मुख्य जो आहे मच्छिंद्रनाथ हा इथे येईल, त्यापासूनच तो तुला विशेष सुख देईल, त्याच्यापासूनच तुला गर्भ राहील व त्याच्यापासूनच तुला पुत्रप्राप्ती होईल. तो मैनाकिनी, तो मच्छिंद्र आणि मुलाचं नाव मीननाथ, ते मीननाथ तुझ्या पोटी येतील. आणि म्हणून मी तुला सांगतो म्हणे की मच्छिंद्रनाथ हा सुद्धा माझाच अंश असेल आणि मीननाथ म्हणून पुन्हा मीच तुझा पुत्र म्हणून तुझ्या पोटी जन्म होईल. आणि हे सर्व झाल्यानंतर जेव्हा तुझी गरज संपेल तेव्हा तू इथून स्त्री राज्यातून मुक्त होशील. आणि मग असं यांनी शाप दिल्यानंतर मग झालं की ही जी पद्मिनी होती, ही पद्मिनी एकदा स्त्री राज्याकडे सहजपण अशी चाललेली होती. तिच्या मनात सुद्धा हा भाव नव्हता. आणि नेमकी ती जाताना एका ठिकाणी एका घरात जेव्हा थांबली तेव्हा झालं असं की तिथली जी राणी होती स्त्री राज्यातली, किलोतला नावाची राणी होती, ती वयोवृद्ध झालेली होती. आणि तिनं असं ठरवलं होतं की आपल्या डोळ्यासमोर आपल्या गादीवरती आपण आता कोणाला तरी बसवावं. आणि म्हणून की काय तिने एका हत्तीनीच्या सोंडेमध्ये माळ दिली आणि त्या हत्तीनीला तिनं पूर्ण राज्यभर तिनं फिरवलं. पण आता आपल्याला माहिती आहे की तिच्या राज्यापेक्षाही ती बाहेरच्या राज्यातलं कोणतरी असो म्हणून तो हत्ती जसा इकडं आला तसा नेमकी ही जिथं होती उभी तिथं येऊन तिच्या गळ्यात तिनं माळ टाकली. आणि जसं त्या हत्तीने हिच्या गळ्यात माळ टाकली तसं हिला वाजत गाजत आणलं आणि त्या स्त्री राज्यात त्या मुख्य गादीवरती हिला बसवण्यात आलं. म्हणजे ही तेव्हा तिथं प्रतिकारसुद्धा काही करू शकत नव्हती. आणि नेमकी तो शाप मिळताच मैनाकिनीला स्वतःचा विसर पडून देश सोडून ते भटकत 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 आता ती स्त्री राज्यात आली. नवे नवे ती तिथं आता राणी झाली. मग या मैनाकिनीनं काय केलं, हिनं 12 वर्षापर्यंत प्रभू श्रीरामाची आराधना केली, कारण मारुती प्राप्त व्हावा म्हणून. आपल्याला माहिती मागच्या एका कथेत ही कथा येऊन गेलेली आहे की तिनं कशा प्रकारचं होम हवन केलं आणि त्याचप्रमाणे शरीरातल्या आपल्या मांसाचं एक एक भागातल्या मांसाचं त्यामध्ये तिनं हवन केलं. आणि मग पडो श्रीराम जेव्हा तिथे प्रगट झाले 12 वर्षानंतर, श्रीरामांना तिला दर्शन दिलं आणि तिला विचारलं, माग म्हणे तुला काय पाहिजे. तेव्हा तिनं असं सांगितलं की मला प्रत्यक्ष मारुतीपासूनच मला पुत्रसंतती व्हावी. श्रीरामांनी सांगितलं असं होणार नाही म्हणे, तो स्वतः सोन्याची लंगोटी नेसून जन्माला आलेला आहे म्हणे, आणि मी सुद्धा त्याला तशी काही आज्ञा करणार नाही म्हणे. हां ठीक आहे, मग मारुतीच्याच मनात काय असेल तर तो तुला तशी आज्ञा करेल म्हणे दुसरी, त्यामुळे मी माझ्या शिष्यावरती भार आणू शकत नाही म्हणे, तुमचं कल्याण हो असं म्हणून श्रीरामचंद्र तिथून मुक्त झाले. आणि मग त्यानंतर मग आपल्याला माहिती पुढची कथासुद्धा आपण मागे अभ्यासलेली आहे की सर्व राम रावण युद्ध झाल्यानंतर जेव्हा सर्वजण घरी जातात तेव्हा एक दिवस हनुमंत हे जेव्हा राजदरबारात जातात तेव्हा फक्त श्रीराम आणि माता सीता तिथे बसलेले असतात. आणि तेव्हा मातेला हनुमंताकडं बघून पुत्रवत्सल भाव जागृत होतो आणि मातासुद्धा त्याला जवळ घेतात, त्याच्या डोक्यावर हात फिरवतात, म्हणतात अरे हनुमंता, आमच्या दोघांची भेट व्हावी म्हणून तू खूप कष्टलास, खूप तू श्रमलास, पण माझी एक इच्छा अशी म्हणे की आता तुझंसुद्धा स्वतःचं घर असावं, तुलासुद्धा स्वतःची पत्नी असावी आणि तुलासुद्धा लेकरं बाळ असावी. <laughs> तेव्हा हनुमंतानं हसून प्रभू श्रीरामांकडे बघितलं, कारण त्याला माहीत होतं की यांनी नुकतंच कोणाला तरी वर नेऊन इथं आलेले आहेत म्हणून.
आणि अशा प्रकारची ही कथा होती. आणि त्याचप्रमाणे आता मात्र जे झालेलं होतं ते सर्व हनुमंतानं पुढं घडवून आणलं. आणि मग हनुमंतानं तिला सांगितलं, मी तर काही येणार नाही म्हणे, पण माझ्यासारखाच एक दिव्य तपस्वी नवे नवे उपरिचर वसूचा जो अंश आहे म्हणे, जो माझ्यासारखा ब्रह्मचारी आहे म्हणे, तो तुझ्या राज्यात येईल म्हणे. आणि त्यानंतर मग मारुतीनं कशा प्रकारे गळ घातली आणि मच्छिंद्रनाथांना आजच्या भाषेत पटवलं आणि तिथं घेऊन गेले. आणि मग आता गोरक्षनाथ आणि कलिंगा यांच्यासह त्या नृत्यकौशल जेवढ्या केवढ्या नृत्य नर्तनकुशल ज्या स्त्रिया होत्या त्यांचा जथ्था आता श्रृंगमुरुड या गावाकडे आला गावाकडे. आणि मग या कलिंगाने राणीला अशी वर्दी दिली की तुम्ही जे कोणी कलाकार नृत्य कलाकार तुम्ही बोलवले होते ते सर्वजण आता इथे आलेले आहे. आणि मग त्यावेळेस गोरक्षनाथांनी त्या कलिंगेला सांगितलं की म्हणे तुम्ही सर्वजण आतमध्ये जाणार आहात म्हणे, मग मलासुद्धा तुम्ही म्हणे मृदुंग वाजवायचं काम द्या. ते म्हटले की असं होणार नाही म्हणे, तुला पुरुष देहामध्ये तिथे येणार नाही म्हणे, त्यासाठी तुला स्त्रीवेश परिधान करावं लागेल म्हणे. तो म्हणे वेशच कशाला म्हणे, मी स्त्रीचा देहच धारण करतो ना म्हणे, तुम्ही तर वेश म्हणताय म्हणे. आणि मग असं म्हणून चटकन यांना काही अशक्य नव्हतं, नाथ संप्रदायांना काहीच अशक्य नसतं. आणि तात्काळ गोरक्षनाथांनी स्त्रीदेह धारण केला. आणि जसं या कलिंगानं गोरक्षनाथांना बघितलं तेव्हा कलिंगासुद्धा त्यांना म्हणाले, किती सुंदर दिसतेस ग तू, आणि मग आता तर तुला कोणीच ओळखणार नाही म्हणे. आणि मग हे सर्वजण आतमध्ये आले. मोठाच्या मोठा त्यांचा तो राजप्रासादालय होता. त्या राजप्रासादावरती ते रत्नखचित सुवर्णाचं रत्नखचित असलेलं ते आसन, त्या आसनावरती मच्छिंद्रनाथ बसलेले, बाजूला त्यांच्यासारखा त्यांचा तपस्वी असलेला त्यांचा पुत्र मीननाथ, आणि बाजूला ती सर्वांग सुंदर असलेली ती मैनाकिनी ती राणी बसलेली. आणि मग त्यांच्यासमोर आता नर्तन करताय. ही कलिंगा जी होती ही आता नर्तन करायला लागलेली आहे. आणि त्याच वेळेस गोरक्षनाथांनी आता मृदुंग वाजवायला सुरुवात केलेली आहे. पण आतमध्ये जाताना गोरक्षनाथांनी पुन्हा एकदा हे गंधर्वास्त्र सिद्ध केलेलं होतं, हे त्यांनी पुन्हा एकदा सिद्ध केलं. आणि म्हणून की काय, हे सर्व जेवढे केवढे त्याची ती विभूती होती हे हळूच पूर्ण आतमधल्या दारातूनच दरवाजावरती सर्वकडे भिरकून दिली, तीच त्यांच्या कपाळी लावली आणि सर्व अंगाला लावून आता गोरक्षनाथ बसलेले आहेत.
चालू झालं, तिचं नर्तन चालू झालं. आणि गोरक्षनाथांनी जसं मृदुंग वाजवायला घेतलं, सुंदर अशा प्रकारचा आलाप विलाप, आणि त्याच प्रकारे तिचीसुद्धा असलेली सुंदर ती नृत्य छटा, त्यातमध्ये पुन्हा असलेली तिची ती हातांची असलेली ती छटा, नयनांची असलेली ती अदा, अशा प्रकारचं तिचंही नृत्य अत्यंत रंगात आलेलं असताना हळूच त्या मृदुंगातून आवाज आला, चलो मच्छिंदर गोरख आया. आणि हे जसं मच्छिंद्रनाथांच्या कानावरती पडलं तसं मच्छिंद्रनाथ एकदम दचकले, एकदम दचकले की हे तरी अद्भुत घडतंय. पुन्हा यांचं ते वाजवायचं काम चालू होतं. थोडंसं पुन्हा एकदा तिने एक गिरकी घेतली, ती पुन्हा अत्यंत नृत्याच्या एका उच्च अशा शिगेवरती ती पोचलेली असताना यांनी त्यावेळेस त्याच्यातून 5 वेळेस आवाज काढला, चलो मच्छिंदर गोरख आया, चलो मच्छिंदर गोरख आया, चलो मच्छिंदर गोरख आया. आणि मग त्या मैनाकिनीला त्यावेळेस अत्यंत राग आला. तिने हिला जवळ बोलवलं, हे काय वाजवतेस म्हणे, इथं काय चालू आहे म्हणे. ठीक आहे म्हणे, आता हे वाद्य नको वाजवू म्हणे, आता दुसरं वाद्य दे. आणि तिच्या हातात सारंगी दिली. तिनं ते मृदुंग बाजूला ठेवला. आता विभूतीच गंधर्वास्त्राची लावलेली होती. आता सारंगी वाजवायला सुरुवात केली. सारंगी वाजवता वाजवता त्याच्यातून आवाज काढला, चलो मच्छिंदर गोरख आया, चलो मच्छिंदर गोरख आया. थोड्या वेळानं सारंगी सुद्धा काढली. मग वेगवेगळ्या प्रकारचे जेवढे केवढे तिथं असणारे लागणारे जे काही नृत्याच्या आविष्कारासाठी लागणारे जेवढे केवढे वाद्य होते ते सर्व वाद्य हिच्या हातात देण्यात आले. आणि हे प्रत्येक वाद्यातून गुरुला सावध करत होती, चलो मच्छिंदर गोरख आया, चलो मच्छिंदर गोरख आया. आणि मग शेवटी त्या मैनाकिनीनं या नर्तकीला जवळ बोलून घेतलं आणि तिला विचारलं, खरं खरं सांग तू कोण आहेस, तुला तुझ्या गुरुची शपथ. आणि त्याच वेळेस तिच्यासमोर तात्काळ यांनी आपलं रूप परिवर्तन केलं. पुन्हा एकदा पुरुषदेह आणि पुन्हा एकदा साक्षात गोरक्षनाथ त्यांच्यासमोर उभे राहिले. आणि मग त्यांनी सांगितलं की हे माझे गुरु मच्छिंद्रनाथ आहे, मी यांचा शिष्य गोरक्षनाथ आहे. आज मी माझ्या गुरुला इथून घेऊन जाणार म्हणजे जाणार, कोणीही जरी आडवा आलं तर मी कोणालाही जुमामणार नाही, कारण माझ्या गुरुला मला घेऊन जायचंय. आणि असं म्हणून मग जसं मच्छिंद्रनाथांनी गोरक्षनाथांकडे पाहिलं तेव्हा यांच्याही डोळ्यातून आनंदाश्रू आणि त्यांच्याही डोळ्यातून आनंदाश्रू. जसं गुरुला शिष्य भेटाविषयी वाटतात तसं शिष्याला सुद्धा एकदा गुरुला बघावंसं वाटतं. आणि म्हणून ही असलेली ओढ, ही अनामिक असलेली ओढ, हे नातंच मोठं वेगळं असतं. कधी कधी म्हणाल तर पिता पुत्रासारखं असतं आणि कधी कधी म्हणाल तर गुरुशिष्य नातच खूप वेगळा असतं. आणि म्हणून जसं मच्छिंद्रनाथांना कळला गोरक्षनाथ आहे, तात्काळ चटकन त्यांनी त्यांच्या आसनावरून खाली उडी मारली आणि जाऊन गोरक्षनाथाला घट्ट मिठी मारली. काय अपूर्व सोहळा असेल तो. सर्वजण बघतात त्या स्त्री राज्यामध्ये असलेला हा गुरु शिष्यांचा भेटीचा असलेला तो अपूर्व सोहळा. त्याच वेळेस नंतर मग हळूच गोरक्षनाथांनी पुन्हा एकदा गुरुच्या चरणावरती डोकं ठेवलं आणि मग मच्छिंद्रनाथांनी त्यांना असं सांगितलं की हे बघ म्हणे, तुझा तप आता पूर्ण झालेला आहे. आणि मग यांनीसुद्धा सांगितलं की तुमच्या आज्ञेने मी खरंच एक तपापर्यंत तिथे मी सफल झालो. आणि त्यानंतर मग त्यांनी कानिफनाथ महाराजांचा सुद्धा तिथे उल्लेख केला. आणि मग गोरक्षनाथांनी हळूच त्या बाळाकडे बघितलं, म्हणे गुरुजी आता सारखा तुमच्यासारखाच दिसतोय. हो म्हणे, हा सुद्धा आपलाच नाथ आहे म्हणे, याचं नाव मीननाथ आहे, याला आता आपण सोबतच घेऊन जाऊया.
त्या मुलगा त्यांचा.
हां, मग त्यांनी त्या मीननाथाला सुद्धा, आणि मग काय दृश्य होतं, मच्छिंद्रनाथ बसले एका मांडीवर गोरक्षनाथ, एका मांडीवरती मीननाथ. आणि मग यांनी रात्री तिथं सुंदर अशा प्रकारचं भोजन केलं. कारण आता मच्छिंद्रनाथांना माहीत होतं की उद्यापासून हे एवढं सगळं आपल्याला पंचपक्वान्न खायला मिळणार नाही, कारण उद्यापासून आपली सुरू तीर्थाटन. आणि याचसाठीच तर गोरक्षनाथ आलेले होते आणि हे मच्छिंद्रनाथांना माहिती होतं. आणि अशा प्रकारे एक आनंदाचा सोहळा त्या दिवशी त्या स्त्री राज्यामध्ये सर्वांनी तो अनुभवला. जेवढं सद्गुरूंच्या कृपेने समजलं तेवढा मानण्याचा प्रयत्न केला. या अध्यायाची फलश्रुती अशी आहे की या अध्यायाच्या पठणाने वेडाची बाधा जेवढी असेल तेवढी ह्या 20व्या अध्यायाच्या पठणाने निघून जाते. बोला अलख निरंजन गुरुदेव दत्त. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णु महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया पूर्णवाद की जय. गोपाळ कृष्ण भगवान की जय. पंढरीनाथ भगवान की जय. पूर्णवाद की जय.